नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTH तुमचं स्वागत करत आहे. आज पंधरा तारीख आहे आणि उद्या आपण सोळा तारखेचं प्रेडिक्शन आपण करणार आहोत Nifty, BankNifty आणि Sensex यामध्ये. त्या अगोदर आज मार्केट कसा होता त्याच्यावर थोडीशी आपण चर्चा करूया आणि मग उद्याचा आपण प्लॅन करूया. जर आज जर बघाल मित्रांनो, तर आज एक सकाळीच एक बुलिश म्हणजे जो आपला रेझिस्टन्स झोन होता मित्रांनो, जो आपण काल मार्क केला होता तो पंचवीस हजार एकशे चौऱ्याहत्तरचा, तिथून त्यांनी मार्क त्याच्याच वरती ओपन करून एक पुलबॅक केला आणि पुलबॅक जो पंचवीस हजार दोनशे वीस जो आपण काल बोललेलो सुद्धा की हा रेझिस्टन्स आहे आणि तिथून जो त्यांनी ब्रेकआउट घेतला म्हणजे काय केला की तिथून त्यांनी एक प्राइस ऍक्शन बनवलं आणि पुलबॅक घेतला आणि पुलबॅक घेतल्यानंतर त्यांनी पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट आणि तिसरा टार्गेट, जो तिसरा टार्गेट आपला नव्हता तो तिन्ही टार्गेट आपले त्यांनी इझिली अचीव्ह केलेत मित्रांनो. तर आपला पूर्णपणे जो सिनॅरिओ होता तो बेरिश होता, कारण कालचा जो मार्केट होता तो पूर्णपणे बेरिशच होता. ठीक आहे, बेरिश होता कालचा मार्केट आणि आपण बेरिश साठी आपण प्लॅन करणार होतो की खाली आल्यानंतर आपण करणार होतो, पण मार्केटने सरप्राईज केला. सरप्राईज करून त्यांनी काय केलं की डायरेक्ट गॅपअप ओपन झाला. गॅपअप ओपन होऊन त्यांनी प्राइस ऍक्शन बनवून जो सकाळचा जो हाय होता तो त्यांनी ब्रेक केला आणि त्यानंतर त्यांनी एकदम स्मूथली टार्गेट अचीव्ह केलेले आहे. तर आज आपण बघूया की कशा पद्धतीने आज होईल मार्केटमध्ये. जर तुम्हाला मी या लेवल सगळ्या पहिला घालवतो आणि मग तुम्हाला दाखवतो की मार्केटमध्ये ओव्हरऑल जी कालची बेरिश कॅन्डल होती तिला पूर्णपणे आहे ना ॲब्झॉर्ब केला मार्केटने. हे बघा, ठीक आहे, पूर्णपणे जी बेरिश कॅन्डल बनलेली काल, ठीक आहे, ती पूर्णपणे आज मार्केटने तिला ॲब्झॉर्ब करून वरती गेलेलं आहे. आणि इंट्राडेला जर तुम्ही बघाल म्हणजे लॉंग टर्म पण मी तुम्हाला दाखवतोय, लॉंग टर्म मध्ये त्यांनी एक प्राइस ऍक्शन बनवले, ते प्राइस ऍक्शन बुलिश मोमेंटम आहे. बुलिश मोमेंटम म्हणजे हा त्याने ब्रेक केला आणि हा त्याचा लो आहे आणि त्याला इमिजिएटली जर तुम्ही बघाल तर हा एक रेझिस्टन्स आहे आणि नंतर ऑल टाइम हायला तो जाऊ शकतो. जर ज्याचा जर तुम्ही विचार करत असाल की थोडासा व्ह्यू काय आहे, तर व्ह्यू आता बुलिश झालेला आहे मित्रांनो मार्केटमध्ये. आणि पण जसं मार्केटमध्ये बुलिश व्ह्यू झाला तर काय होईल, उद्या एक्सपायरी आहे त्यामुळे नेमकं तो फसवतो रिटेल इन्व्हेस्टरला. तर आता आपण बघूया. जर तुम्ही एक तासाच्या ह्याच्यात जरी बघितलं, कॅन्डलनुसार जर बघितलं, एक तासामध्ये पण त्यांनी चांगला तो डबल टॉपच्या जवळ पोचलेला आहे. ठीक आहे, डबल टॉप डबल टॉपच्या जवळ म्हणजे हा एक टॉप आहे आणि इथे पण आता तो तिथेच पोचलेला आहे. तर उद्या आपण बघणार आहोत की उद्या तो काय करतोय, त्यानुसार आपण त्याच्यात ऍक्शन घेणार आहोत. की हा जर तुम्हाला मी दाखवतो, याच्या पूर्वी पण जर तुम्ही बघाल तर काय केलं त्यांनी, हा टॉप बनला, तिथून तो खाली येत होता. त्यानंतर परत हा टॉप बनला, तिथून तो खाली आला, हा टॉप बनला, तिथून तो खाली आला. आता पुन्हा तो तिथे टॉप बनलाय, तिथून तो खाली येतोय की तिथून वर जातोय, त्यानुसार आपण ऍक्शन घेणार आहोत. तर इंट्राडेसाठी वेगळा प्रेडिक्शन आहे आणि स्विंगसाठी वेगळा आहे. स्विंगसाठी आपण काय करतोय, डबल टॉपला आलाय, एक ब्रेकआउट मिळालेला आहे, इमिजिएटली सपोर्ट जो आहे तो आज आपण लेवल आपण काढणार आहोत, त्यानुसार आपण बघूया की काय होतंय ते. आणि चला तर मग आता आपण पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जाऊया Nifty साठी. आणि आजचा रेड झोन जो आहे तो पहिला आपण लावूया. आजचा रेड झोन काय आहे, तर जो आजचा टॉप आहे आणि जिथे मार्केटने खूप वेळ टाइमपास केला बघा, हा म्हणजे काय तर हा त्याचा सपोर्ट आहे पंचवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि पंचवीस हजार तीनशे पासष्ट हा काय झाला रेजिस्टन्स आहे त्याच्यासाठी उद्याला. म्हणजे काय होईल तर हा रेजिस्टन्स आणि हा सपोर्ट आहे झालाय, हा रेजिस्टन्स आहे आणि हा सपोर्ट आहे. तर हा जर सपोर्ट उद्या प्राइस ऍक्शन बनून जर खाली गेला तर आपण बेरिश मुवमेंट बघणार आहोत. आणि जर का तो वरती गेला, इथून वर गेला आणि पुल बॅक आला आणि त्यानंतर तो इंट्राडेचा हाय ब्रेक केला, तर आपण काय करणार आहोत, जसं आज त्यांनी केला इंट्राडेचा हाय ब्रेक केला आणि त्यानंतर बुलिश मोमेंटम झाला. उद्या मित्रांनो Sensex ची एक्सपायरी आहे हे लक्षात ठेवा. आणि जर गॅपअप जर झाला गॅपअप जर झाला तर खाली यायची वाट बघा, त्यानंतर पुलबॅकला एंट्री घ्या, तोपर्यंत एंट्री घेऊ नका. त्याच पद्धतीने जर तो गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन जर झाला तर वरती त्याच्यामध्ये डाऊन साईड डाऊनला पण जाऊ शकता. आणि जर यांनी गॅप फिल करून समजा हा आजचा जो लो आहे त्याच्या वरती जर गेला तर आपण काय करणार आहोत, त्याच्यात बुलिश मोमेंटम बघू आणि बुलिश मोमेंटम एकदम सुपर्बली चालेल, जवळजवळ चो पंचवीस हजार चारशे पन्नास पर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तो पंचवीस हजार पर्यंत पण जाईल. चला तर मग आता आपण लेवल मार्क करून घेऊ की उद्याच्या लेवल काय असतील त्यानुसार.
तर सर्वप्रथम अपसाईडच्या लेवल पंचवीस हजार चारशे आणि पंचवीस हजार चारशे चाळीस जो हाय बनवलेला आहे बघा, एक तासाच्या टाइम फ्रेमवर मी दाखवतो तुम्हाला नंतर लेवल मार्क करून. पंचवीस हजार दोनशे पन्नास, पंचवीस हजार दोनशे वीस ते दोनशे दहा च्या दरम्यान आणि खाली जो आहे जो आजचा त्यांनी लो केलेला आहे तो पंचवीस हजार एकशे साठ. तर ह्या तीन लेवलसाठी आपण बघणार आहोत. तर उद्या मित्रांनो जर गॅप डाऊन जर झाला तर आपण बघणार आहोत फील होतोय का, तो गॅप फील होतोय, आणि जर लो त्यांनी तोडला, जो इंट्राडेचा लो तोडला तर आपण बेरिश मुवमेंटसाठी जाणार आहोत. हा पहिला, दुसरा आणि तिसरा या तीन टार्गेटसाठी आपण जाणार आहोत. आणि जर का त्यांनी गॅप डाऊन होऊन फील केला आणि हा जो आहे पंचवीस हजार तीनशे पासष्ट जो आजचा हाय आहे तो ब्रेक केला तर मित्रांनो पंचवीस हजार चारशे पंचवीस हजार चारशे पन्नास पर्यंत इझिली त्याच्यात जाण्याचे चान्सेस आहेत आणि तिथं जाऊ शकतो तो. दुसरं, जर गॅपअप जर झाला, गॅपअप झाला तर पहिलं गॅप फिल होऊन दे, त्यानंतर इंट्राडेचा हाय ब्रेक करून दे आणि ब्रेक केल्यानंतर तुम्ही एंट्री मारा, त्या कॅन्डलचा लो घेऊन प्राइस ऍक्शन बनायची वाट बघा आणि त्यानंतर तुम्ही बघा पहिला, दुसरा आणि पंचवीस हजार पाचशे तिसरा हे तिन्ही टार्गेट तुम्हाला सहज मिळू शकतात Nifty मध्ये. पुन्हा एकदा उद्या Sensex साठी मित्रांनो एक्सपायरी आहे तर थोडी काळजी घ्या आणि त्यानुसारच त्याच्यात ट्रेड मारा. अजून एक मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर तो या रेड झोनमध्ये आपल्या असेल, रेड झोन काय आहे तर पंचवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी ते पंचवीस हजार तीनशे पासष्ट या रेड झोनमध्ये जर असेल तर रेड झोनमध्ये आपण ट्रेड करणार नाही आहोत. तो तुमचा नो Trading झोन आहे, तो नो Trading झोनमध्ये नो Trading झोन. त्यानंतर प्राइस ऍक्शनला level to level price action pull back करून त्यानंतर ट्रेड घ्या. तुम्ही मार्केटमध्ये जरा नवीन असाल तर तुम्ही थोडंसं शिकण्यावर भर द्या, शिकल्यानंतर ट्रेड मारा. जोपर्यंत शिकत नाही रँडमली ट्रेड मारू नका, जेणेकरून तुमचे जे हार्ड मनी आहेत ते तुमचे जातील मित्रांनो. तर तुम्ही पुलबॅकची शिकल्यानंतर एंट्री घ्या. तुम्ही माझ्याकडून शिका, तुम्ही अजून कोणाकडून शिका, पण शिकल्याशिवाय तुम्ही प्राइस ऍक्शन, ChartAnalysis जोपर्यंत शिकत नाही, कॅन्डल स्टिक शिकत नाही तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, कुठूनही शिका, पण शिकल्यानंतर ट्रेड मारा, प्राइस ऍक्शनला रिस्पेक्ट करा, पुल बॅक नाही करा. चला तर मग आपण वळूया बँक Nifty कडे आणि त्यानंतर आपण बघणार आहोत Sensex चं पण अनालिसिस आपण करणार आहोत मित्रांनो.
Nifty ने म्हणजे बँक Nifty ने तर आज जबरदस्त असं पॉइंट दिला. त्यांनी ओपनच बघा, बॉक्सच्या बाहेर ओपन झाला, प्राइस ऍक्शन बनली आणि हा लो ब्रेक केला आणि त्यांनी जो इंट्राडेचा हाय बनवलेला पहिल्या कॅन्डलचा ब्रेक केला आणि त्यांनी सुपर पहिला टार्गेट, दुसरा टार्गेट, दोन्ही टार्गेट इझिली त्यांनी दिलेला आणि जे छप्पन हजार नऊशे पर्यंतचे जे आपण टार्गेट पकडलेलं होतं आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पॉइंट्स दिलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने Nifty चालते. ठीक आहे, उद्यासाठी आपण बँक Nifty मध्ये आता आपण काम करणार आहोत. तर सर्वप्रथम लेवल मी करून घेतो. ठीक आहे मित्रांनो, परत एकदा तुम्हाला मी सांगतो, थोडंसं शिकून तुम्ही ट्रेड मारा, जेणेकरून तुमचं अनालिसिस जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होईल. आता आजचा जर तुम्हाला मी सांगितलं तर त्याचा जो बँक Nifty चा रेड झोन जो आहे, बँक Nifty चा जो रेड झोन आहे तो आहे छप्पन हजार सातशे. ठीक आहे, छप्पन हजार सातशे ते छप्पन हजार नऊशे या या रेंजमध्ये बँक Nifty काय आहे तर आपण रेड झोन मार्क केलाय. तुम्ही जर नीट बघाल तर हा इथेच खूप वेळ होता बघा. ठीक आहे, त्यामुळे आपण त्याला तिथे मार्क केलेलं आहे की या रेड झोनमध्ये जर असेल तर आपण त्याच्यात ट्रेड नाही करणार आहोत. ठीक आहे, पण त्याच्यावरती जर त्याने ब्रेकआउट दिला तर त्याच्यावरती ब्रेकआउट दिला तर पहिला टार्गेट आपल्याला सत्तावन्न हजाराचा आहे. त्यानंतर सत्तावन्न हजार शंभर, सत्तावन्न हजार शंभर आणि सत्तावन्न हजार एकशे सत्याहत्तर ते दोनशे या तीन टार्गेटसाठी आपण त्याच्यामध्ये जातोय. आणि त्याच पद्धतीने जर खाली खालचे आपण मार्क करू, छप्पन हजार सहाशे तर हा याचे लागलेलाच आहे, छप्पन हजार पाचशे आणि छप्पन हजार चारशे वीस, चारशे वीस ते चारशे चाळीस या रेंजसाठी आपण बँक Nifty मध्ये प्ले करणार आहोत. उद्या आपण काम करणार आहोत. पण रेड झोनमध्ये जर असेल छप्पन हजार सातशे ते छप्पन हजार नऊशे वीस या रेंजमध्ये असेल तर आपण ट्रेड करणार नाही आहोत. दुसरं, जर गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन झाल्यानंतर आपण प्राइस ऍक्शनची वाट बघणार आहोत. प्राइस ऍक्शन जो लो आहे तो ब्रेक केला तर आपण खालच्या लेवल आपल्यासाठी ओपन होतील, ज्या लेवल आहे छप्पन हजार सहाशे, छप्पन हजार पाचशे आणि छप्पन हजार चारशे वीसच्या आसपास, हे तीन लेवलसाठी आपण काम करणार आहोत. आणि जर तो गॅप डाऊन होऊन जर त्यांनी आज या रेड झोन मध्ये येऊन हा जर ब्रेक केला छप्पन हजार नऊशेचा, तर मात्र आपण छप्पन हजार नऊशे, सत्तावन्न हजार, सत्तावन्न हजार शंभर आणि सत्तावन्न हजार एकशे सत्याहत्तर ते दोनशे च्या रेंजसाठी आपण बँक Nifty मध्ये काम करणार आहोत मित्रांनो. प्राइस ऍक्शन समजून घ्या, त्यांनी आज काय केलं आणि बघा, बरोबर जो त्याचा हाय होता तो त्यांनी ब्रेक केला आणि छप्पन हजारचा, छप्पन हजार सातशेचा, आणि तिथेच येऊन बघा जो रेझिस्टन्स होता, जो रेझिस्टन्स होता तोच आता काय झाला, सपोर्ट झालेला आहे मित्रांनो. जर हा सपोर्ट वरून जर फिरला परत तर काय होईल, बुलिश मोमेंटम देईल आणि चांगले त्याच्यामध्ये पॉइंट्स आपल्याला मिळतील. चला तर वळूया आता आपण Sensex वरती. Sensex जर तू सांगायचं म्हटलं तर उद्या या साहेबांची एक्सपायरी आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा या एक्सपायरीला टाइम डिकेमुळे सुद्धा पॉइंट्स फटाफट येतात आणि एक मोठी मुवमेंट मिळेल तुम्हाला वर किंवा खाली. पण आज जशी मिळाली तशी आज तर खूप चांगल्या पद्धतीने Sensex मध्ये पॉइंट्स मिळाले आणि लेवल टू लेवल जर तुम्ही बघाल त्या पद्धतीने तो चालला मित्रांनो, आणि खूप चांगले पॉइंट्स मिळाले Sensex मध्ये. Sensex मध्ये, Nifty मध्ये, सगळ्यांमध्ये खूप चांगले पॉइंट्स मिळाले. त्या पद्धतीने आपण आता <clears throat> करणार आहोत. चला तर मग आपण त्याचा सर्वप्रथम रेड झोन मार्क करतो मी. ठीक आहे, तर रेड झोन काय आहे, तर ब्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर ते ब्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर तर ब्याऐंशी ब्याऐंशी हजार सातशे ची जी रेंज आहे मित्रांनो, सातशे तीसची रेंज आहे, ती आपल्यासाठी काय आहे तर रेड झोन आहे. ठीक आहे, ही काय आहे, रेड झोन आहे. तर या रेड झोन जेव्हा तुम्ही बाहेर याल त्यावेळेलाच आपल्याला त्याच्यातनं ट्रेड मारायचं आहे. पुन्हा हे जे लेवल पहिले एकदा मार्क करून घेतो आणि मग आपण त्याच्यावरती आपण चर्चा करू. सर्वप्रथम खालच्या लावून घेतो ब्याऐंशी हजार तीनशे, ब्याऐंशी हजार दोनशे सेमच आहेत आणि ब्याऐंशी हजार शंभर. ठीक आहे, त्याच पद्धतीने वरचे जे लेवल आहेत ते ब्याऐंशी हजार नऊशे, ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार पन्नास ब्याऐंशी हजार नऊशे ते त्र्याऐंशी हजार आणि त्र्याऐंशी हजार शंभर. ठीक आहे, ठीक आहे, या तीन लेवलसाठी आपण काम करणार आहोत. Sensex मध्ये जर उद्या गॅपअप जर झाला आणि ब्याऐंशी हजार सातशे सव्वीस ला तो येऊन टच केला आणि जो इंट्राडेचा हाय जर त्यांनी ब्रेक केला तर आपण वरतीसाठी जाणार आहोत. तर त्र्याऐंशी हजार आपला पहिला टार्गेट असेल, त्र्याऐंशी हजार शंभर हा दुसरा टार्गेट असेल, त्याच्यासाठी आपण काम करणार आहोत. त्र्याऐंशी हजार हा पहिला टार्गेट, त्र्याऐंशी हजार शंभर हा दुसरा टार्गेट आणि ब्याऐंशी हजार नऊशे हा पहिला टार्गेट. समजा जर तो इथेच ओपन जर झाला, इथेच समजा ओपन जर झाला तर त्यांनी ब्याऐंशी हजार सातशे पन्नास ला ब्रेक केला, प्राय पुल बॅक करून जर ब्रेक करतोय तर ब्याऐंशी हजार नऊशे, त्र्याऐंशी हजार आणि त्र्याऐंशी हजार शंभर या तीनसाठी आपण त्याच्यामध्ये काम करणार आहोत. इथेच ओपन होऊन जर त्यांनी हे ब्रेक केलं, टाइमपास करून ब्रेक करून दे किंवा एक पुल बॅक करून ब्रेक करून दे, जर ब्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर किंवा ब्याऐंशी हजार पाचशे ब्रेक करतोय तो, तर आपण खालचे लेवल आपले ओपन होतील ब्याऐंशी हजार तीनशे, ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास आणि एक ब्याऐंशी हजार शंभरच्या आसपास त्याच्या ह्या तीन लेवल्स आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो. तर ह्यासाठी आपण Sensex मध्ये आपण काम करणार आहोत. ओ आय डेटानुसार उद्या Sensex जो आहे त्याला चौऱ्याऐंशी हजार पाचशे ला मोठा हे आहे, काय बोलतात ते दाखवतो मी तुम्हाला, मोठा स सपोर्ट आहे ब्याऐंशी हजार पाचशे ला. ठीक आहे, तर त्यानुसार तो चालणार आहे. जर तुम्ही आता जो आहे जिथे आहे ब्याऐंशी हजार सहाशे, जर दोनशे एकतीस आणि एकशे एकतीस म्हणजे तीनशे साठ पॉईंटचाच फक्त तुम्ही जर बघाल, तीनशे साठ पॉईंटचाच उद्या प्रीमियम आहे. ठीक आहे, ओके ओके प्रीमियम आहे, काय हे नाहीये. पण जर तुम्ही ह्याच्यानुसार जर बघाल तर ह्याच्यामध्ये जवळजवळ पा ब्याऐंशी हजार पाचशेला चांगला आहे, सपोर्ट आहे त्याला. ठीक आहे, त्याच पद्धतीने त्र्याऐंशी हजार जो आहे, ठीक आहे, त्याला सपोर्ट आहे, म्हणजे रेझिस्टन्स आहे. इथे रेझिस्टन्स आहे आणि इथे सपोर्ट आहे. तर त्या पद्धतीने मार्केट चालायला पाहिजे. ठीक आहे, उद्या बघूया कसं होतंय ते. पण माझ्या नुसार, ओ नुसार sideways to sideways to bearish असा उद्या राहणार आहे Sensex चा आपला जो प्रेडिक्शन आहे त्यानुसार. पण तुम्हाला मित्रांनो पुन्हा मी तेच सांगेन, तुम्ही लेवल टू लेवल काम करा. स्टिक म्हणते किंवा ओपन हाय लो, जेव्हा तुम्ही एक कोर्समध्ये शिकाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हे होतंय. आणि मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत रेड झोनमध्ये असेल तर तुम्हाला कोणताही ट्रेड घ्यायचा नाहीये. ठीक आहे, रेड झोन म्हणजे रेड झोन, त्या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे. उद्या भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा प्रेडिक्शनला. उद्या काय होतं, उद्या एक्सपायरी कशी होते, कशा पद्धतीने होते, हे सगळ्या गोष्टी आपण उद्या बघणार आहोत. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. धन्यवाद.